नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज मी तुम्हाला आहे ना सुका कोंबड्यांना जे आपण चारा देतो आणि वल्ला चारा जो देतो तर त्याचा मी काय परिणाम होतो कोंबड्यांवरती ते सांगणार आहे. तर प्रथम आपण आहे ना वल्ल्या चाऱ्याचं पाहू. तर वल्ल्या चाऱ्यामुळं काय होतं, ह्या दिवसामध्ये पावसाळ्यात पाण्याचं प्रमाण जास्ती असतं आणि कोंबड्यांना ते जास्ती सहन नाही होत. तर वल्ल्या चाऱ्यामुळं काय होतं की त्याच्यात कोबी आला, फ्लावर आला, कोथिंबीर आला, ह्याच्यात जास्ती प्रमाणात पाणी असतं. तर ते पाणी जर कोंबड्यांच्या पोटामध्ये जर गेलं तर त्यांच्या लिव्हरला प्रॉब्लेम येतो, लिव्हरला फुफ्फुसाला प्रॉब्लेम येतो. त्यामुळं त्यांना आहे ना टॉयलेट एकदम अशी पातळ होती. तर त्यांची विष्ठा पातळ झाली की त्यांच्यावरती जो परिणाम होतो की त्यांचं वजन आहे ना एकदम असं हलकं होतं आणि वजन हलकं झाल्यामुळं कोंबडी अशी हलकी हलकी लागते आणि अंड्याचं प्रमाण पण कोंबडीचं कमी होतं. तर ह्या दिवसामध्ये पावसाळ्यामध्ये काय असतं तर जास्ती करून आहे ना सुका चारा आहे ना कोंबड्यांना आहे ना म्हणजे सुकं खाद्य देणं खूप महत्त्वाचं असतं. का तर त्यांच्या शरीरामध्ये ना भरपूर प्रमाणात आहे ना ऊर्जा निर्माण का झाली पाहिजे. तर ह्या पाण्याच्या मुळं काय होतं, एक तर त्यांच्या लिव्हरवरती प्रॉब्लेम होतो आणि त्यांना टॉयलेट जी विष्ठा होती तर ती त्यांची एकदम पातळ होती. तर सुक्या चाऱ्यामुळं काय होतं, शरीरात त्यांच्या ऊर्जा तयार होते, त्यांची रोगप्रतिकार शक्ती पण वाढते. आपण जे लेअरचं त्यांना जे फीड देतो ना त्याच्यामुळे आहे ना त्यांना सुक्या चाऱ्यामध्ये म्हणजे त्यांना ह्या दिवसामध्ये चांगलं असतं. आणि तांदूळ झालं, बाजरी झालं, परत मक्याचा भरडा झाला, हे आपण त्यांना ह्या पावसाळ्यामध्ये दिलं पाहिजे. आणि कसं होतं की आपण ज्या टायमाला आपली जनावरं बघा तुम्ही, जर गाई झाल्या, म्हशी झाल्या, आपण रानोमाळी ह्या दिवसामध्ये जर मोकळे जर सोडल्या तर ते वल्ला चारा खात्यात आणि घरी परत जर आल्याच्या नंतर ते सुका चारा का आपण देतो का तर त्यांच्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होती आणि त्यांची रोगप्रतिकार शक्ती पण वाढती. तर त्यामुळे ह्या दिवसामध्ये ना जास्तीत जास्त आहे ना त्यांना आहे ना सुक्या चाऱ्याची खूप गरज असते. तर आपल्या गेल्या महिन्यामध्ये काय झालं, असंच वल्ल्या चाऱ्यामुळे आहे ना माझी एक कोंबडी आहे ना अशी दागावली की तिला आहे ना विष्ठा एकदम पातळ झाली. तर हे होऊ नये म्हणून मी हा व्हिडिओ करते की जास्ती करून आहे ना सुका चारा आहे ना कोंबड्यांना देणं खूप गरजेचं आहे. तर 15 दिवसातून आपण आहे ना त्यांना आहे ना लिव्हर टॉनिक झालं किंवा हे आपण जे ORS देतो ना तर ते पण 15 दिवसातून आपण त्यांना आहे ना दिलं पाहिजे. तर ही पावसाळ्यात आपल्या कोंबड्यांची आपण काळजी घेतली पाहिजे. आज आपली एक कोंबडी जरी दागावली तर 500 रुपये आपल्याला नफा तोटा होतो. तोटा झाला नाही पाहिजे आणि आपल्या कोंबड्या तंदुरुस्त राहिल्या पाहिजे म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.